शेतकरी बांधवांनो, हरभऱ्याची कापणी करायची वेळ आली की त्रास होतोच. पीक जमिनीजवळ वाढलेलं असल्यामुळे कंबाईन हार्वेस्टर नीट कापता येत नाही. हाताने कापायला गेलं की पानामधला आम्ल त्वचेला जळजळ करतो, मजुरी जास्त लागते, वेळ वाया जातो आणि उत्पन्नाचंही नुकसान होतं. पण आता या सगळ्या समस्यांवर एक जबरदस्त उपाय आला आहे. टी एफ ई कंपनीचे power reaper हे मशीन खास शेतकऱ्यांसाठी बनवलं आहे आणि हरभरा, गहू, भात, सोयाबीन, मका, ज्वारी, गवत अशा अनेक पिकांची कापणी एकाच मशीनने करता येते. पॉवर रिपरमध्ये पाच पॉईंट पाच एच पी होंडा इंजिन आणि चार फूट कटिंग एज आहे. हे हलकं, मजबूत आणि टिकाऊ असून छोट्या व मध्यम शेतीसाठी उत्तम आहे. पॉवर रिपर कम वीडरमध्ये सात एच पी प्लस इंजिन आणि तीन फूट कटिंग एज आहे, ज्यामुळे कापणीसोबत तण काढणीही करता येते. ट्रॅक्टर माउंटेड हायड्रॉलिक रिपर पाच, सहा आणि सात फूट कटिंग ऑप्शनमध्ये उपलब्ध असून मोठ्या शेतीसाठी परफेक्ट आहे आणि ट्रॅक्टरसोबत सहज जोडता येतो. या रिपरची खासियत म्हणजे फक्त तीन इंच उंचीपासून ते पाच फूट पिकांपर्यंत सहज कापणी करता येते आणि थोडासा ॲडजस्टमेंट केला तर आठ फूट उंच पीक सुद्धा कापता येते. म्हणजे हरभरा जमिनीजवळ असो किंवा उंच पीक असो, काहीच अडचण नाही. या मशीनीमुळे मजूर खर्च कमी येतो, वेळ वाचतो, अंगाला इजा होत नाही, उत्पादनाचं नुकसान होत नाही, कापणी वेगात होते आणि शेतकरी सुरक्षित राहतो. म्हणजेच जास्त नफा आणि कमी कष्ट. शेतकरी बांधवांनो, हरभऱ्याची कापणी आता त्रासदायक राहणार नाही. आजच टी एफ ई रिपरबद्दल माहिती घ्या आणि तुमचं काम सोपं करा. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर कृपया आठ चार आठ चार शून्य शून्य दोन सहा दोन शून्य या क्रमांकावर कॉल करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.